Hello friends, welcome to my channel. आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर भरपूर असे व्हिडिओ बघितले साडी ज्वेलरी रिलेटेड. तर आज मी मेकओव्हर करणार आहे. तर मेकओव्हर म्हणजे मेकअप करणारे वगैरे असा भाग नाहीये. तर माझे हेअर्स एकदम छोटे आहेत, तुम्ही बघू शकता असे. तर माझे खूप असे फ्रीझी किंवा असे खराब हेअर आहे असं नाहीये. तर मला थोडेसे नाही का त्याला स्मूथनिंग करायचे माझ्या केसांना. तर आपले केस जेव्हा असे डॅमेज असतात किंवा काहींचे फ्रीझी हेअर असतात किंवा बाय बर्थच कर्ली हेअर्स असतात किंवा काही लोक करून घेतात, तर तेव्हा आपण स्मूथनिंग असेल किंवा केरेटिन, बोटॉक्स अशा वेगवेगळ्या ट्रीटमेंट आपण करतो. तर मी असंच माझ्या एका फ्रेंडच्या सलूनमध्ये आली आहे. जर तिथे त्या ह्या सर्व ट्रीटमेंट करतात तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला वरती स्क्रीनवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर तुम्हाला ह्यातली कोणती ट्रीटमेंट जर करायची असेल, तुमचे हेअर लेंथ कशी आहे किंवा कसे तुमचे हेअर्स आहे त्याच्यानुसार त्यांचे रेट्स असतात, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांची अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही ही ट्रीटमेंट करू शकता. तर मी आज स्मूथनिंग करणार आहे. तर माझे केस मी तुम्हाला आधी दाखवते, तर बिफोर आणि आफ्टरचं आपण बघूया. हे बघा, माझी हेअर जी आहे तर ती शोल्डर लेंथ पर्यंत आहे, माझी लेअर कट आहे हेअरचा. आणि आज मी स्मूथनिंग करणार आहे. आता बघूयात नंतर कसं.
प्रोसेस पूर्ण करण्यासाठी दो तीन चार तास वगैरे जातात. तर मी हे करण्यामागचं कारण असं आहे की माझे हेअर्स मला कर्ली स्ट्रेट हवेत वगैरे असं ह्याच्यासाठी मी नाही केलं. तर माझे ना खूप असे फ्रीझी आणि आपण म्हणतो ना ड्राय हेअर्स झाले होते. आता माझा हेअर लॉस तर पूर्ण कंप्लीट बरा झाला आहे, कारण मी एक्स्ट्रा व्हर्जिन कोकोनट ऑइल आहे तर ते वापरते, तर माझे हेअरफॉल पूर्ण बंद झालं आहे ऑलमोस्ट. तर मी जेव्हा हेअर वॉश वगैरे करते तर मी नॉर्मली क्लिनिक प्लस शॅम्पूज वापरते, मी बाकीचे शॅम्पूज वगैरे नाही वापरत. तर त्याने माझं काय झालं आहे की हेअरफॉल कमी झाला आहे पूर्ण, पण जे राठ आहेत ना चिकट, मेहंदी लावून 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 ते केस एकदम खराब झालेत माझे. तर मी म्हणून मी स्मूथनिंग केलं त्यांनी. मग त्याच्यामध्ये ते आधी आपलं दोन वेळा शॅम्पू लावून हेअर वॉश करतात आणि त्याच्यानंतर मग जे स्मूथनिंगचे क्रीम्स वगैरे असतात ते लावून मग एक तास ठेवावं लागतो. त्याच्यानंतर मग वन आवरनंतर वॉश करायचा आणि त्याच्यानंतर मग ते आपलं जे स्ट्रेटनर असतं त्याने ते स्ट्रेट करतात. पण हे लोकं प्रोफेशनल असतात, हे आपण घरी नाही करू शकत आणि त्याच्यामध्ये रिस्क पण असते. तर हे माझे खूप फ्रीजी आणि राठ असे एकदम. तर आता तुम्ही बघू शकता. आणि जेव्हा ज्या दिवशी मी स्ट्रेटनिंग केले त्याच्यानंतर आज दोन आठवड्यानंतर ऑलमोस्ट मी मी I think so पाच तारखेला केलं होतं, पाच फेब्रुवारीला. तर आजची तारीख आहे तेरा. तर ऑलमोस्ट आठ नऊ दिवसानंतर मी हा व्हिडिओ आत्ताच जे बोलती मी तो ते मी तुम्हाला दाखवते. तर त्याच्यामध्ये मी दोन तीन वेळा वॉश केले बघा हेअर वॉश, आणि त्याच्यानंतरही त्याचा जो इफेक्ट आहे ना तो तसाच आहे ऑलमोस्ट बघा. पण हेअर वॉश करण्यासाठी आत्ताचा जो शॅम्पू त्यांनी रेकमेंड केला आहे तर तो वेलाचा आहे. तर त्या शॅम्पूने हेअर वॉश करायचा. चौदाशेपर्यंत नायकावर ते हेअर वॉशचा शॅम्पू मिळतो किंवा तुम्हाला मेडिकलमध्ये पण मिळेल, तर त्यानेच हेअर वॉश करायचा.
आणि तो आत्ता जरी कॉस्टली वाटत असला आपल्याला तर हेअर वॉश करण्यासाठी खूप थोडा शॅम्पू लागतो, तो ऑलमोस्ट सात आठ मंथ जातो. आणि मी हे स्मूथनिंग करण्याच्या आधी मी हेअर कलर केला होता, तर ऑलमोस्ट म्हणजे नाही मोस्टली नाही तुमचा कलर हेअरचं जात ह्या प्रोसेसमध्ये पूर्ण स्ट्रेटनिंगच्या किंवा स्मूथनिंगच्या. तर आता मला छान वाटते बघा, दोन वीकनंतर पण केस माझे जसे तसे आहेत आणि मला असे स्ट्रेट वगैरे नको होते, पण ठीक आहे, म्हणजे फ्रीजीनेस जो असतो ना असा किंवा खराब झालेले तर ते कमी झालं आहे, डलनेस त्याचा कमी झाला आहे. आणि हे आता ऑइलिंग कसं करायचं, तर ऑइलिंग करताना जे फक्त इथे रूट्स आहेत ना तर इथे ऑइल करायचं, पूर्ण केसांना असं ऑइलिंग नाही करायचं ह्या प्रोसेस झाल्यानंतर. फक्त इथे जे रूट्स आहेत त्यातच आपण ऑइलिंग करायचं. आणि आपण नॉर्मल हेअर कलर पण पंधरा दिवसांनी किंवा वीस दिवसांनी वगैरे आपण करू शकतो. तर हा माझा आहे आफ्टर वॉश, म्हणजे दोन तीन वॉश नंतरचा माझा हेअरचा लुक तुम्ही बघू शकता. आणि खूप छान आणि असं हे वाटतात, सिल्की सिल्की वाटतात केस माझे. तर तुम्हाला माझा न्यू लुक कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि म्हणजे जशी हेअर लेंथ असते ना, म्हणजे शॉर्ट हेअरसाठी वेगळा रेट असतो, मीडियम रेंजसाठी आणि लाँग हेअरसाठी वेगवेगळा रेट असतो त्यांचा. तर हे जे रेट्स असतात ते दोन अडीच हजारांपासून पुढे चालू होतात. तर तुमच्या ट्रीटमेंटनुसार तुम्हाला रेट्स असतील आणि तुमचे जशी हेअर लेंथ असेल तसे तुमचे रेट्स व्हॅरी होतील. तर मी या शॉपचा कॉन्टॅक्ट नंबरवरती स्क्रीनवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेला आहे. तर तुम्हाला ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्ही डेफिनेटली त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, पण त्यांनी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. तुम्ही जर फॉलो नाही केला तर त्याचा इफेक्ट जो असतो तो लाँग लास्टिंग नाही राहत. मग तो तो म्हणजे त्यांनी सांगितलं की जो शॅम्पू वापरा तर तोच वापरा, नाहीतर तुम्ही कोणताही शॅम्पू जर वापरला तर ते <laughs> जे केलं ना तुम्ही ट्रीटमेंट ते दोन दोन महिने का एक महिना पण नाही टिकणार. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि माझं हेअर ट्रान्सफॉर्मेशन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझे आता दुबईचे व्हिडिओज येतील तर ते पाहायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या सगळ्या व्हिडिओजवर कमेंट करा. मी सर्व व्हिडिओजच्या कमेंट वाचते आणि त्यांना रिप्लाय पण देते, तर कमेंट नक्की करा. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल आणि तर फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा.